चल पुढे, चल पुढे, चल पुढे.
अजून पुढे परतो नाही मी. देवा तुका हाक मारलेली हा, पण या बाळगोपाळचा काय चुकता आता ना सांग रे.
अरे काय आज चुकणार नाही समर्थ काय रे लेकरा? अरे तुझ्या बाळगोपाळा, अरे माझ्या गावकरांचा आशीर्वाद आहे. काय रे
देवा मी पाया पड.
लेकरा, पाया पडलं तबारात केलं. बिया बघी होता या गिरायक गावता काय. अरे लेकरा, जा काय आज पडला तर बोंबला वाटेच्या तुझा काय तुका काय बरे तुका काय
हा देवा बिया नको, इला इला
तू भिया नको, चालू करतो ना देवस्थान. ऐकलं? तुझा बंद पडला म्हणजे काय?
या देवाला सोडण्यात
काय
पोट असताना घेऊन इले ये काय तर हात आहे हा, देवा सांग काय का.
तर मला घेऊन आलाय.
ही माझी
मला ओढत ओढत तू प्रथमतः कुठे घेऊन आलास ते मला सांग, आणि कोणत्या अधिकाराने मला इथे घेऊन आलाय?
काय पाहतोय? हो, हा राजकर्ता आपल्याला विनंती करतोय, भिवू नका, मी राजकर्ता आहे, राजकर्ता आहे. नाव माझं भद्रसेन.
मालगी असेल काय काय
एकच सांगतोय, तुला विषबाधा झाली आहे.
राज करते भद्रसेनीलेले होत
काय
हे घे.
त्यांचा काहीतरी भरोसा घाला घाला खायचा बरा नाही उलटा त्याच्या बाहेर
हे काय करणार?
भात कापून इले हो
हो भात कापून नाही हो.
तू मला इथे जरी घेऊन आलाय आणि काही जरी सांगितलं, हे माझं काय कर?
काय सर्दी झाली आता
अगं बाई तुझा आम्ही काय नाही करतो. हो यो गावकर ह्यो देवच काय ता करी पाया पडा
पाया पडा उगीच सांगायचा ना.
हा देव, हा देव, मी याच्या पाया पडायचा कदापि शक्य नाही.
देवच आतो अगं नाक घाल. अरे बाबा धर ते का
मी पाया पडणार नाही आणि जबरदस्ती
हो बरोबर इलो त्याका तरी सांग.
घेणार नाही पडलं मी नसतो पडलो तरी चालतं.
अरे बाप नदीचं घर घेतला होता.
हा काय करतोय?
हा. देवा या कसा तरी करताय लेकरात घेऊन इला लेका काय तर बघ होय.
काय बिया नको अगो, असले बिया किती गाडलंय वरांना. तर हे असली भूताटके देवता शिल्लक ठेवक नाही. हे काय नाही शिमेर वरान गाडतलं ऐकलं तसो काय गावकार ह्यो कमी नाही हा. हा, कदा काय काय काय
एक बिया नको राजानू काय एक बिया नको तुका आशीर्वाद दिला
हो, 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 हो. हो, तर काय भारी आता हे गावकारा सुद्धा जमणार नाही.
काय करू आता सांगा. परत नाक घालू माया, परत नाक घालून सांगता देव.
ऐकलं काय
काय
हो परत नाक घालून सांगता. मोठी तुका नको
नाक नको गाचो करडा नको.
याच्या पाया मी पडायचं?
ऐकणार ना लेकरू, ऐकणार ना.
मी मला सांगताय?
तो ऐक
मी एकदाच सांगितलं, पाया पडला.
लेकरा, लेकरा त्याका सांग जास्त उचांबळ जाऊ नको. या गावकाराचा तुका माहिती नाही काय आता.
होय होय होय.
हा मोठो गावकार होतो रे का थंय तर गावार कराय ना बा कसला व्यवस्थित घातलंय ना. मारा याच्या तोंडावर वरातून नारळ करीन करीन या निरंकार एकट्यार कुणीतरी सोडलेला ऐकलो. या साधा सुद्धा मी रे माझ्या बाबा या गावकारा सुद्धा जमाता नाही कुठे त्या कुठल्या वाऱ्याकय जमाता नाही. मार्ग असा एका मार्ग असा त्याका सांग लेकराक जर कोणी तुझ्या ही करणी केलेली आहे त्याच्याकडसून घ्या तुटला गावकराच्या हातून नाही रे माझ्या लेकरा नाही.
देवा तुझ्या बाबतीत चुकाचा ना महाराजानू माफ करा हो.
ही करणी अघोरी शक्तीची करणी कोणी घातलेली
देव म्हणता आपल्या तुझ्या चुकाचा नाही म्हणता. ज्यांनी काय त्याकाच सांगा बाया.
ते त्याच्यावर अघोरी शक्ती कोणी करून घातलेली आहे तेव्हा काय साधारण आमच्या गायकाचा नाही. काय तो गावकार असताना तुझ्या कित्या भिया तो तो मरतो तुझ्या भिया. गो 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 माझ्या बाई काय झाला काय तुला? काय मिळालं त्याच्यावर किती आहे मिळालं ते तुका लागाय काय? तुझा मारा याच्या तोंडावर तो गावकऱ्यांच्या पाठी थांब सगळं निराकार उठला. देवस्थानात.
हात लायकी ना शिमेर वरान काढतलंय माहिती ना.
ए!
पुढेचा निरंकार उठला या देवळात आता हरड झाली ना तर याची निरंकार उठान असा धावाक लागला.
ए चांडाळा,
ऐकलं काय
ए!
काय तसं भियाचंय नाही ऐकलं ए तसं भियाचंय नाही.
कोण तू? ए! कोण तू?
तुका काय करूचा मोठो गावकार याच्याही गोळा विचार बरी एका विचार नाही माका किती विचारतो तिघाचेच उत्तर कोणतो?
ए!
आबा गावकार उत्तर मोठो गावकार गावकार आबा लोकांचं काय त्या हे बघ आबा गावकार येतो बघ बाई बाई बाजू ठेवा.
आबा गावकर. ए!
तुका नाही मेला होय होय मी ती काय वाटणार आबा गावकार
मुळीच नाही या विश्वात
येईल कडे अजून मेले आणखी कायच नाही पाताळात
पाताळातून आलोय. ए!
काय रे तो पाताळातून झळवली का काय ते चांडाळ काही म्हणा घालता तू एखादा निरंकार खाली उठव ना बसवून जाईन जाग्या
चांडाळा, पाताळातून म्हणजे
हो गावकर बघतास काय?
काय ला तुझ्या
धरा धरा त्याका बघतास काय?
ए?
कोणाक जरा एका काय एका काय भट्टी भरली अजून आबा गावकार उठतो काय रे
ए आबा गावकर, मला सांग रे, सौंदर्यवान तुझी मुलगी.
मेल्या आधी बघ रे त्याच्याकडे
बघला बघला
अगं
त्याचा बघ आधी कसा पिकला जरवाड झाला
गावकरण गावकरण तुका सांगलंय तर खोटा नाही. मी कसा दिसतंय बघावा आणि तुम्ही खडे टाकून देऊ का नाही?
तुका ना ते आता साडी आडूचे बंद करतले नाही तर तो एकलो घेतलो आणि माका सोडतो आणि तुका घेऊन जातो. म्हणजे माका काय नाही कोणाकच नाही ह्यो उचलतो आणि घेऊन वाटायला लागतो तुका.
हो गावकर,
काय ला त्या काय रक्त का माझी सक्की बायको होती
तुमची पत्नी.
पत्नी सक्की बायको. काय ला काय अगो सक्की होती तो लागला काय ला बॉम्ब मारू नको.
ए, ए, तुझ्या ऐक,
काय हाडलं का तुझा पडत काय घालू ना आता काय भामटा काय तुझा लगीन बिगीन काय ठराव नाही काय रे?
मुळीच नाही. ए,
तो बाबा ऐकत येऊचा मुलं जाऊन काय
तुझ्या ह्या बायकोची केशकला पाहून मी चक्रावूनच गेलो.
हा बघितला.
हे एकाएकी फुलाला कमाल.
अरे माझ्या बाबा कालच तक्यात काळा करून काढून जाईल ना काळा काय नाही सगळा ढवळा ढवळा तुका शिकवून नाही उघडा काय आता तुझ्या फक्त वरतोच बघतो ऐकतो
ए, गावकर! काय हो,
हो जिरा मार घाल तोंडा जिरा फोडणी ती होणार. हे मेल्या मारतात तुझ्या रे. ए तुझ्या बापाच्या रे काय देणे का देव माग त्याला आमका ही देतात आम्ही त्याच्या जीवावर पोट
हो काय काय तो?
हे देवाचं कार्य,
तुझ्या नावान नारळ फोडतले आता इथं ऐकलं.
इथं देवाचं कार्य सुरू आहे. देवता आमच्या वहिनी आहे.
देव आमचो गावकार मी देवाचो याचे कुळ सगळा माझा इथं दिसता आता सगळा माझा ऐकलं तुझ्या मारी टोपली ती होणार. अरे देवा रे
इकडे
कोण नाही काय रे याला घालू का रे एखादा निरांका तुझा बरोबर
तुमका मगापासून सांगतोय हो गावकरांनो, तुमका मगापासून सांगतोय एका बरा.
ए इकडे इकडे, ही उंचीनं लहान आहे पण चुरू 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 चुरू
मेल्या मारू नको रे, आम्ही तुझा काय
तुझ्या अंगाला
निरांका उभं आणखी काय नाही तुका पुढे मारू तो घेता मरतो तो माझो योग जीव जाता आणि योग जीव तो मरतो कित्या मरतो.
बापरे,
काय आला रे आरडतं कित्या मेल्या माका कित्याक मारलं घालू तुझ्या एखादा निरांकार उठवून
काय झालं? एकच गोष्ट लक्षात ठेव, ह्या असल्या गोष्टी माझ्या वाट्याला येत नाही,
काय आला तुझ्या आम्ही तुझ्या बी वार्ता केलं, आम्ही आमचा काम करतो मरे.
कारण याच्याही पलीकडे मी गेलेलो आहे.
त्याच्या पलीकडे गेलं आता अलीकडे कित्याक येतो मराक कोणता
तेव्हा तुझ्या तुझं काय करेल तुला सुद्धा कळणार नाही.
अरे तू काय माका अरे या गावाक विचार, हे गाव माका ओळखता.
आणि म्हणून सांगतोय हे मंडळ
तुला तुला मारा तोंडार याच्या त्याला बरीची जागा बघून तरी मार मारून मारतो तो.
तुझा शेवट हा निश्चितच ठरलेला आहे.
बरा झाला माझ्या बाबा.
सुज्ञ नाट्यरसिको
बोल बाबा बोल बोल, तिया तरी बोल. मारून मारून केलं मेल्या कुळ कुळ बचाचा माझ्या तुंतू लागलो.
राकेश निचम, राकेश निचम, नितेश तामाणेकर, ओंकार तामाणेकर, रोहित नाईक आणि विशाल वारम या सर्वांनी आमची सुमधुर संगीत साथी झाली. हे बहुमोल पाचशे रुपये दिले, त्यांच्या वतीनं पारितोषिकाचा आनंदाने स्वीकार.
मेल्या त्यांका दिल्या निघता तिया किती सांगताय घबरावतो.
सुज्ञ नाट्यरसिको, पोलीस क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे हेमंत सावंत, आदरणीय हेमंत सावंत यांनी माझ्याकडे बहुमोल पारितोषिक दिले. त्याचप्रमाणे हायकोर्टमध्ये असणारे राजा नाईक यांनी सुद्धा पारितोषिक दिले.
होय आमच्याकडे सुद्धा दिल्या नाही आम्ही, असं काय कमी नाही हो.
त्याच त्याचप्रमाणे राकेश उर्फ बंड्या शंकर निचाम यांनी सुद्धा दिलंय.
होय. अरे वा, गणित म्हणतो हातामध्ये लगीन झाला नाही तोच असतो.
तुम्हाला तुम्हाला सर्वांच्या आभार
सांगतोय खर्च लागणार बक्षीस झालं ह्याका जाता तो पार खालोय मी या.
पारितोषिकाचा आनंदाने स्वीकार.
ऐकला भाई सावताचं जीवन पपलो होऊन तर तो माहिती असतो तुमचं. त्यांना काय ना रात्रीची पट्टी दिल्या ना दोनशे रुपये ऐकलं त्याचो मान राखते, तुमचं सगळ्यांचो मान राखतो. या संगीत सातदारांचो मान राखते आणि भावईदाच्या अवतार मंडळाच्या वतीने प्रकाश मोरे मित्रमंडळाच्या वतीने याचा शिकार करतोय तो सोत. आता ह्यांना सांगणार तो का येडवा तो राजा नाय माझी काय कमी होय, माका सुद्धा त्यांना दिल्या ना ऐकलं शंभर रुपये. हे त्यांचोय मान राखतोय आणि तुमचं मान राखून बक्षिसाचो शिकार करतोय. याचा आधी पहिला बघतोय गायचा म्हणजे बाकीच्यांचा पण
नाट्यरसिको, हे सावंत, हेमंत सावंत यांनी म्हणजे कलेचा गर्भगृह हे लाखलाचं पारितोषिक दिले.
काय काय घेऊन
हेमंत सावंत यांचे आभार मानून समान नटकांच्या आभार या बक्षिसाचा आनंद.
वा अगं वेड्या सुचिगंधे,
थांब जरा, घाई करू नको,
होय त्याका पण दिल्यानी ऐकलं बाबा रे, व्यवस्थित वाचनावा.
भिवू नका.
होय गावकारातलो पुढ्यातून बिया नको.
आमचे परम मित्र श्रीमंत राकेश निचम, श्रीमंत राकेश निचम, त्याचप्रमाणे आमचे परम मित्र नितेश तामणेकर यांनी माझ्या कलेचा गुणगौरव करण्यासाठी हे लाख मोलाचं पारितोषिक दिले.
हा अरे वा,
त्याचप्रमाणे आमचे परम मित्र अजय राऊळ, त्याचप्रमाणे आमचे परम मित्र अजय राऊळ यांनी माझ्या कलेचा गुणगौरव करण्यासाठी लाख मोलाचं पारितोषिक. त्याचप्रमाणे सन्माननीय श्री हेमंत सावंत, सन्माननीय श्री हेमंत सावंत यांनी माझ्या कलेचा गुणगौरव करण्यासाठी लाख मोलाचं पारितोषिक दिले, त्याचाही मी आनंदाने स्वीकार करतो.
पोराक काय लागल ऐकलो
त्याचप्रमाणे
काय बाहेर पडता पाणी जाऊ घे घे बाबा नावात
पार्थ
बाबांकडे सून हाडल्यान माझ्या काय तू हे विचारलं नाव काय
पार्थ
काय लागलो काय तुला?
नको घालू
ह्याचा काय ता बघ बेगीन जमता तर नाही तर मी असो का नारळ कपाळ फोड तुझ्या कामाच्या तुका बरं नाही आणि नारळ माझ्या कपाळात
नाट्य कुमार पार्थ पालव, कुमार पार्थ पालव यांनी माझ्या कलेचा गुणगौरव करण्यासाठी लाख मोलाचं भावई दशावतार नाट्य मंडळ गोठोस आमचे मालक श्रीमन आबा निचम आणि आमच्या संगीत साथीच्या याचा मी आनंदाने स्वीकार करतो.
सुंदर नाट्यरसिको श्री भावई देवी नाट्यविश्व गोठोस संतोष बांदेकर यांनी माझ्या कलावरांचा गौरव करून बहुमोल पारितोषिक दिले, त्यांचे आभार मानून माझ्या भावई दशावतार नाट्यमंडळाच्या वतीनं आज कसा आनंद. हिला वेडी करून सोडली खरी, पण तरी सुद्धा तिचा हात काही तू सोडायला तयार नाही.
त्यालाही कारण आहे, कारण जीवनाच्या अंतापर्यंत हिचा हात तरी हे चांडाळ हे म्हणतोय तुला जीवाचा सोडणार नाही.
काय ये
हा हा भाव अंतरीचे हळवे जसे दुई फूल,
तुझ्या घातलं होते दिसते उठतो काय कर ऐकलो आबा गावकर कोणा भिया नाही.
भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे जसे दुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भुलले तुझे नामाने सुरभारा गले तुझे नामाने.
मेलो जमिनीत पाय देऊ नको. काय टाक्याचा बिया नको, तुझ्या काय बिया नको.
भाव अंतरीचे हळवे जसे दुई फूल, भाव अंतरीचे हळवे, अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे, जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भुलले.
कोणा हे काय माका कळतला कपाळ आपला, याचा आधी काय करू बघे ह्याचा
तुझे नामातुझी सूर भारावले तुझे नामातू. आ नको झाक कृपया विना, नको भीनरा, नको झाक कृपया विना, नको भीनरा. झोपेतही विवेकाला, झोपेतही विवेकाला, झोपेतही विवेकाला नेमके आहे जाणते तुझे नाम.
तो तुझ्या काय तुझ्या कपाळ फिरला
सूर भारावले विरह आ, आ,
उगीच नाही घालू होत निरांकार उठा उठा मेलो आता मर मेल्या तुझ्या रोई त्याच्यावर कोणावर मारतो का बघ तरी आधी.
ओ याच काय?
याचा आता काय करू तसा ती मी आता बाई झालो आहे.